ए आई, तू भासे ठाई ठाई, ए आई, तू भासे ठाई ठाई. तू नदी मायेची, लाडकी तू मला, तूच आई हवी जन्मोजन्मी मला. झोपी गेले हे जग, झोप येईन बघ, गाना तू अंगाई. तुला आठवतो, मनी साठवतो, दिसे आसवात ही तू मला. ए आई, तू भासे ठाई ठाई, ए आई, तू भासे ठाई ठाई आई.
आजी म्हणजे काय? दुधावरची साय. आजी म्हणजे काय? आपल्या आई वडिलांची आय. आजी म्हणजे काय? उंदराने दात खाल्लेली बाय. आजी म्हणजे संस्कार. आजी म्हणजे माया. आजी म्हणजे प्रेम वात्सल्याची माय. आजी म्हणजे नातवंडांबरोबर रमणारी, त्यांचं प्रेमाने करणारी.
आजी, तू भरवलेल्या घासात अमृताची गोडी आहे आणि हातावर गपचूप दिलेल्या पैशात अख्खं जग विकत घेण्याची ताकद आहे. तुझ्याबद्दल काय बोलू आजी, आईची जागा घेणारी दुसरी माय आहेस तू. स्वतः उपाशी राहून घास भरवणारी दुधावरची साय आहेस तू.
येणारा प्रत्येक दिवस हा माझ्या वहिनीचा असावा. जीवनात तुमच्या कधी दुःखाचा क्षण नसावा. मनात तुमच्या जे जे असेल ते ते तुम्हाला मिळावे. प्रयत्नांना तुमच्या नेहमीच उदंड यश लाभावे. हसत खेळत पूर्ण व्हाव्या तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा. आमच्या लाडक्या.
डोक्यावर पडलेल्या अक्षदांची साक्षी घेऊन जन्मजन्मींच्या सोबतीचे घेतलेले वचन आणि तुझा हाती घेतलेला हात आयुष्यभर असाच हातात राहील. तुझ्या ओठांवरचं हसू आणि तुझी सोबत साथ यात कधीच अंतर पडून देणार नाही. तुझ्यावर किती प्रेम आहे हे सांगायला जमत नाही, परंतु तुझ्याशिवाय क्षणभरही मन रमत नाही.
Five, four, three, two, one.
Happy birthday to you. Happy, happy, happy. Happy birthday to you. Happy, happy, happy. Blessed birthday to you, dear. Happy birthday to you. From good friends and true. Happy, happy, happy. From old friends and new. Happy, happy, happy. May good luck be with you. Happy birthday to you. Have a long life, dear one. Have a healthy life too. Happy, happy, happy. Happy birthday to you, dear.
Sakhare साहेब सांगतात त्यांच्या मिसेस आहेत पुष्पा, त्यांचा आज वाढदिवस आहे. विश करतात मेहर जगनाडे, उबाळे, भुजबळ, सूर्यवंशी, शितोळे, हरिहर आणि एस पी साखरे ग्रुप. आणि काल स्वातीचाही बर्थडे झाला, सो तिला सुद्धा बिलेटेड खूप साऱ्या शुभेच्छा. जिन जिन का बर्थडे आज हजारों साल पार्टी दीजिएगा और सुनते रहिएगा रेडियो सिटी ninety one point one.
बोले गुड मॉर्निंग. बोले गुड मॉर्निंग. सिटी का.